मी नाथांच्या भूमीतून या ठिकाणी आलेलो आहे संतांचा कोणताही गुण नसला तरी संतांच्या भूमीमध्ये मी राहतो एवढीच गुणही माझ्याकरता खूप मोठी आहे आज कथा या ठिकाणी सादर करण्यापूर्वी एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझी ही कथा पूर्णपणे काल्पनिक का आहे तिचा वास्तव जीवनाशी कुठलाही संबंध नाही हे सांगण्याचे दोन कारण आहेत पहिलं कारण असं माझ्या सुरक्षेसाठी कारण मागच्या वर्षी याच वेळेस अतिथी देवभाव नावाची कथा सांगितली होती हे सांगण्यापूर्वी असं मी सांगितलं नाही त्याचा परिणाम असा झाला घरी गेल्यावर मला भाकर भेटली नाही त्यामुळे अगोदरच सांगतोय की कदा काल्पनिक आहे दुसरं कारण असं आहे की एकदा काल्पनिकचं लेवल लागलं की मग खरं जरी बोललं तरी त्या काल्पनिकच्या नाव झुकून जातं ते देखील याला एक कारण आहे आजच्या कथेचा माझा जो विषय आहे तो महिलांना प्रचंड आवडणाऱ्या वस्तूविषयी आहे आता महिलांना कोणती वस्तू आवडत नाही हा देखील एक संशोधनाचा विषय आहे कारण सुपर मधून किंवा मॉलमधून जेव्हा आपण घरी येतो घरी आल्यानंतर अमकाचपणे एक वाक्य आपल्या कानावर पडतं ते म्हणजे अगं बाई हे आणायचं राहिलंच मार का म्हणजे कोणती वस्तू महिलांना आवडत नाही हा संशोधनाचा विषय जरी असला तरी एक वस्तू महिला सतत सोबत गाळगड असतात आणि ज्याप्रमाणे महिलांच्या मनाचा ठाव लागत नाही अगदी त्याचप्रमाणे त्या वस्तूचा ठाव लागत नाही ती वस्तू म्हणजे पर्स ही महिलांची पर्स अगदी महिलांच्या मनासारखी असते अनेक अस्तर अनेक कप्पे अनेक, अनेक चैनी आणि या पर्स मध्ये काय नसतं ही पर्स मला हरिबाची गुहा वाटलेली आहे या पर्स मध्ये काय नसतं घरात जेवढं मेकअपचं सामान असतं तेवढंच मेकअपचं सामान पर्स मध्ये सुद्धा असतं तो पण हरवलेले पेन मध्ये साऱ्या गोष्टी त्या मध्ये सापडतील पण कडकरीत मोठा ठेवण्याचा कप्पा मात्र एवढा बारीक असतो की तो फक्त पर्सच्या मालकीनीला सापडतो चुकून होतो पर्सच्या मालकीनीच्या मालकाने जर त्याच्यात हात घातला अर्थात धाडस त्या मालकाचं नसतच पण तरी चुकून आपण त्या पर्स मध्ये हात घातला तर मात्र त्या भुलभुलयामध्ये आणि त्या जंगलामध्ये तो हरवून जातो तो, तो कप्पा काही त्याला सापडत नाही आणि तेच माझ्या कथेचं नाव आहे पर्स या पर्सचा काय उपयोग होऊ शकतो हे या कथेच्या माध्यमातून आपल्या समोर विषय आहे कर्ण आवाज करत ते लाल रंगाचं धूळ अर्थात यष्टी फलाटावर उभी राहिली एखाद्या मुळाच्या ढेपीला किंवा उसाच्या चिंटीला हजारो मुळे चिटकावे अगदी त्याचप्रमाणे जागा मिळवण्यासाठी जो तो बसला चिटकण्याचा आणि उगाच इतरांना खेटण्याचा प्रयत्न करत होता खिडकीतून रुमाल टाकून जागा घालण्याची खिरवेलवाणी धडपड जोरात सुरू होते आता रुमाल टाका की जागा कापलीच हा अलिखित आणि आगळा वेगळा नियम यष्टी मर्यादित आहे म्हणून बरं हा नियम जर लागू झाला असता तर आपल्या डोक्यावर जेवढे केस आहेत तेवढे रुमाल घेऊन आपण सोबत केलेलो असतो आणि जे चांगलं आहे तिथं आपण रुमाल टाकून दिलं असतं तर कुणी ड्रायव्हर नामक ठेकासणाऱ्या प्राण्याच्या पिंजऱ्यातून बसमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होता हे सारं दृश्य मी माझ्या डोळ्याच्या कॅमेऱ्याने टिपत होतो आणि माझ्या मेमरीमध्ये साठवत होतो अर्थात मलाही त्याच बसन प्रवास करायचा होता पण जागेसाठी कुठलीही लगबग न करता शांतपणे त्या गोंधळाचा मी साक्षीदार होत होतो कारण आयुष्यात पहिल्यांदाच माझी निर्णय क्षमता बरोबर ठरली होती कारण मी रिझर्वेशन केलं शांत झाल्यानंतर एखाद्या दे सम्राटासारखा त्या बसमध्ये एक एक पायरी चढून मी वर चढलो पण माझ्या ठरलेल्या जागेवर लगेचच बसण्याचा योग मात्र आला नाही कारण एका बाईकडून माझ्या जागेचा उपमर्द झाला होता त्या बाईला करण्याची हिंमत झाली नाही शेवटी मोठे मोठे प्रश्न मध्यस्थांच्या मदतीने सोडवावे लागतात म्हणून कंडक्टरच्या मदतीने जागेचा प्रश्न सोडला त्या जागेवरून उठताना ती बाई काहीतरी पुटपुटली बहुधा कंडक्टरच्या आईचा काहीतरी गोपनीय शब्दामध्ये तिने उद्धार केलेला असावा त्यानंतर त्या जागेने त्या, जागे त्या शिकाने कंडक्टरने आणि मी सुटकेचा निश्वास सोडला एक जण बसेल अशी जागा असताना सुद्धा एक जण येतोय असं म्हणत कुणालाच त्या ठिकाणी मी बसू दिलं नाही आता त्या जागेवर फक्त मी आणि माझी बॅग गाडी निघणार तोच एका सुंदर तरुणीने मध्ये प्रवेश केला तिचं सौंदर्य मी निखाळू लागलं काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये एखादा गुलाब पडावा किंवा काचेच्या राशीमध्ये एखादा हिरा तिच्या येण्या सगळं वातावरण बदलून गेलं फक्त मीच तिचं सौंदर्य निहाळत नव्हतो तर माझ्यासारखे बरेच दोन कावळे या एस टी बसमध्ये होते आधी तिचं सौंदर्य म्हणजे आमच्या अनिलने सांगितलेल्या सोबीसारखं तिचं सौंदर्य होतं इतरांचे होणारे स्पष्ट टाळत अलगद बाबाने ती जस जशी माझ्याजवळ यायला लागली तशी तशी माझ्या काळजाची धडधड वाढायला लागली माझ्या शेजारी जागा आहेच फक्त ती बसली पाहिजे म्हणून माझी धडपड आणि जागा मानेला हिसका देत हळुवारपणे दे ते उच्चारले आणि त्या जाहिरातीप्रमाणे माझ्या मनात आनंदाचे लाडू फुटायला लागले याच करता बसायला जागा दिली मित्रांनो प्रवासाची मजा हे त्या गाडीच्या बाहेर किती निसर्ग सौंदर्य असतं यावर अवलंबून नसते तर तुमच्या शेजारी कोण बसतं यावर ते अवलंबून असतं आता तुम्ही या कल्पना करा तुम्ही प्रवासाला निघाला मला माहिती सचिनने मी एस टी प्रवास करतो त्याच्यामुळे समजा तुम्ही प्रवासाला निघालात कल्पना करा जे संवर्ग एक मध्ये गेले म्हणजे जे त्रेपन्न प्लस झालेले आहेत किंवा रिटायर कल्पना करायची नाही प्रयागराज वाराणसी काशी असाच कल्पना करायची आहे आता कल्पना करा की तुम्ही प्रवासाला निघाला आहात बाहेर सणी कोसळायला लागलेले आहेत पाण्याचा प्रवाह धबधब्याच्या माध्यमातून खाली येतो आहे त्यानंतर डोंगराचे शिघ्र धुक्यामध्ये हरवलेले आहेत जिघडं तिकडे हिवी शाल पसरलेली आहे झरे तरी सुंदर वाटतंय आपल्याला ऐकायला पण आणि या प्रवासामध्ये तुमच्या शेजारी टीव्ही झालेलं भतर येऊन बसल आहे खोकून खोकून त्याचा जीव चालला मला आणि सध्या कॉन्ट्रास्ट मॅचिंगचा काळ आहे हो हे बघा पांढरा शर्ट काळी पॅन्ट आमचा पांढरा जोडा किती छान शोभून दिसेल या कंपनीने गुदगुल्या व्हायला लागल्या ती अंग चोरूनच बसली होती मी मात्र हळूहळू प्रसरण पावत होतो माझा मनसुबा तिने ओळखला असावा एका झटक्यात तिनं ती चिप्पर्स आमच्या दोघांच्या मध्ये कोंबले सुंदर आणि देखण्यामुळे सुद्धा हुशार असतात हे त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा मला कळालं बघा मी माणुसकी धरली आणि तिला जागा बसायला दिली तुम्हाला सांगतो मी आम्ही पुरुष मंडळी खऱ्या अर्थाने मानवतेची मानवतेचे पुजारी आहोत महिला त्या त्यामागे असतात हा माझा आरोप नाही अध्यक्ष हे वास्तव आहे ते मी सिद्ध करू शकतो <coughs> एवढ्या मोठ्या व्यासपीठावर पुरुषांची बाजू घेऊन बोलायला खूप मोठं धाडस लागतंय माझ्या धाडसाचा तुम्ही टाळ्या बाजूला केलं पाहिजे तरी बऱ्याच पुरुषांनी टाळ्या बाजल्याने बहुतेक ठिकाणी आले नाते लागून पुरुष मंडळी मानवतेचे उपासक आहोत माणुसकीचे उपासक आहोत आणि आमचीही माणुसकी आमचीही मानवता प्रवासामध्ये जास्त दुखाड येत असतात त्या मानाने महिला मात्र मृष्टुरू असतात आता कल्पना करा मी सिद्ध करतोय कुठंतरी ऐकलं कुठंतरी वाचलंय मी समजा तुम्ही प्रवासामध्ये आहात जसं माझ्या शेजारी ती सुंदर तरुणी येऊन बसली तुम्ही प्रवासामध्ये आहात आणि तुमच्या शेजारी एखादी सुंदर तरुणी येऊन बसली बघा या ठिकाणी ज्यांच्या दाण्या फुटल्यात ते सुद्धा हसायला लागले किती जरी जुनं झालं तरी शिट्टी मारायचं सोडेल म्हणजे आपला गमतीचा भाग आहे यानंतर सर्व सर्व स्वतः स्वतः घेतात एक गमतीचा भाग समजा तुम्ही एखादी सुंदर मुलगी तुमच्या शेजारी येऊन बसली आणि भाऊ येऊन बसल्यानंतर जागा देणार का माणुसकीचे उपासक आहोत आणि बसल्यानंतर प्रवासात तिचा डोळा लागला आणि आपसूकपणे तिची मान तुमच्या खांद्यावर पडली मला सांगा तुम्ही तिची झोप मडताल का माणुसकीचे आम्ही उपासक आहोत उपा आम्हाला चित्रमुक्त करा आता एखादी सुंदर तरुणी बसलेली आहे तुम्ही तिच्या जा बसला प्रवासात तुम्हाला डोळा लागला तुमची मान तिच्या खांद्यावर पडली काय आपली मान तुटून जाईल नाही हो ती पर्स नव्हती आणि ती मला काही बोलत नव्हती हो ती पर्स मला एखाद्या सर्पासारखी भासायला लागली ती पर्सने निर्माण केलेली सीमारेषा प्रश्न हा महाराष्ट्र कर्नाटक सीमारेषे प्रश्नापेक्षाही जास्त जटिल झालेला होता बस एक एक स्टेशन पार करून पुढे प्रवास करत होती आणि अचानक तिने तिची पर्स घेतली आणि ती उठायला लागली तिचा स्टॉप आला होता तिने पर्स घेतली ती उठली माझी हुरे झाली पण मुली मात्र प्रचंड हुशार असतात स्माइल कधी द्यावी हे ती तिला चांगलं उमजलं होतं जाताना हसऱ्या नजरेचा बाण माझ्याकडे सोडेल ती अशी हसली की

असं वाक्य कानावर आढळलं सकाळचा तो रंगाडा सकाळची ती बाई मठ्ठ होऊन माझ्या शेजारी बसली माझ्या अंगाचा पार चेतामेंदा झाला तिला सुद्धा तिच्या आकाराला साधेच पर्स दोघांच्या मधी कोंबल माझा नख तिला स्पर्श टाळण्याकरता तिनं ते पर्स दोघांच्या मध्ये कोंबल मी मात्र त्याही परिस्थितीमध्ये त्या बुदमरलेल्या पर्सकडे पाहत राहिलो अगदी एकटक माझ्या निर्णय क्षमतेचा विचार करत जागा रिझर्व्ह जरी केली तर तिथं कोण बसत ही नियती ठरवत असते एवढंच म्हणून माझ्या कथला thank you